आय माजी तंटामुक्ती अध्यक्ष तथा कासरळी ग्रामपंचायतचे उपसरपंच प्रतिनिधी यांनी भागवत लोकमानवार यांचा सत्कार केला यावेळी माजी पोलीस पाटील गंगाराम चरकुलवार दत्तू पाटील नरंगले उपसरपंच प्राध्यापक माधव दत्तापले शंकर गंगुलवार ओमप्रकाश गंगुलवार घोडके शेखर लकडे जाधव हो। राजू सावकार लोकमवार किशन मेहत्रे उत्तमराव इजुलकंठे हनुमंत इजुलकंठे शेषराव गजलोड शिवाजी शिंदे बापू शंकर रोड, सुभाष शिंदे बालाजी मुनलोट दिलीप मुनलोड, मुनलोड सह परिसरातील शेतकरी व्यापारी नागरिक व पदाधिकारी कार्यकर्ते या शुभारंभ कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि ताकद वाढत आहे या ताकदीवर मी तुमच्या ताकदीच्या बळावर आणि मी हे काम प्रगती करत आहे आणि तुमचे जे मार्केट मधलं रेट आणि गव्हर्नमेंटचं रेट जे तफावत आहे तफावतला आपण शेतकऱ्यांना उचित कसं पैसे मिळतील आणि एम एस पीवर कसं पैसे मिळतील हे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा किंवा तुमच्या बळाने म्हणा मी हे करत आहे काम आज एक वाटील प्रोग्रामच्या माध्यमातून मला एक संधी मिळाली शेतकरीची सेवा करण्याची आणि शेतकऱ्यांची सेवा जे करल कधी त्याला कधी कमी पडणार नाही ते मजा मजा बोलणार नाही वैभव सर ठाकरेच्या दोन महिन्यापासून आहे तसं मागील मी आठ ते दहा वर्षापासून त्यांच्यासोबत आहोत पण हे कंपनी इतकी मोठी आहे या कंपनीचं काम भेटणं म्हणजे आपलं नशीब आहे आणि अशाच पद्धतीनं तुमच्या ताकदीच्या बळावर शेतकऱ्यांच्या मला आशीर्वादाने मला अजून खूप काही आपल्याला या पार्टी सुरुवातीच्या भारत माध्यमातून आपल्याला सीड सीड पण निर्मितीकरण करत आहोत आता छोट्या पद्धतीने आपण सीड आप निर्मिती करत आहोत आज गेल्या वर्षी आपण साहेब वैभव साहेब आम्ही एकोणीसशे ते दोन हजार बॅग आपण फार्मर प्रोड्युसरच्या माध्यमातून व्हरायटी आंबा व्हरायटी आणि सातशे तिरपन सातशे सव्वीस व्हरायटी आपण हे केलं पॅकिंग केलं आणि वीस गुलन केंद्राच्या ह्याच्या अंडरमध्ये एकदम आपले सगळे व्हरायटी पास झाले आणि आपल्याला एकोणीसशे बॅगची परमिशन पण मिळाली बॅग पण आले मार्केटमध्ये विकल्या पण गेलं आणि कुठंच आपल्याला हे बॅग चा प्रॉब्लेम नाही आणि जर्मिनेशन एक नंबर आलं आम्ही दक्षता घेतो शेत जे शेतावर आपण फार्मर च्या शेतावर आपण ग्रीडर बी आहे ना फाउंडेशन बी आहे ना देतो विशेष काळजी घेतो आणि जे रोगिंग म्हणजे एखाद्या वेळेस म्हणजे जे, जे, जे दहा दाणे पंधरा दाणे जर राहिले तर ते व्हरायटी भेसळ होते ते भेसळ काढण्यासाठी आम्ही रोगिंग करतो म्हणजे ते भेसळ जे असलं त्याच्यामध्ये जाऊन माणसाला पाठवून देऊन आमच्या शेतकऱ्यांना अनुभव एक दोन दाखवून त्याच्यातले बाहेर काढून दाखवून देतो म्हणजे प्युअर जसं मिळेल आणि आपल्या आप फार्मर प्रोड्युसर प्रोग्राम फार्मर प्रोड्युसरचं नाव कसं मोठं होईल आज करिश्मा आहे आज नाव मोठं झालं इगल आहे मोठं नाव झालं का झालंय त्यांनी काळजी घेतात म्हणून त्याचं नाव मोठं फक्त काळजी जर गेला आलं कुठले माल कुठे भरून टाका असं जर केलं तर नाव मोठं होणार नाही कंपनीचं याची काळजी म्हणजे कुठं एक एक पाय छोटे सायंटिफिक असतात तर आता शेतकरी भेसळ करा म्हणून करत नाही पण ते हलरमध्ये काय राहते तसंच एक किलो दोन किलो राहून जाते त्या मशीनला बाहेर बियाणं फेकून टाकून देऊन मशीनच्या सहाय्याने जर डबल आपण घेतलो तर त्याच्यात भेसळ येत नाही असं एक काळजी करून जर आपण काळजी काळजी जर घेतलो तर सीडची क्वालिटी चांगली मिळते आणि या छोट्या पासून उद्योगापासून फार मोठं उद्योग बनू शकते आपली जे काळजी जर घेण्याची हे असली तर ते सगळ्या गोष्टी घडतात आणि आमचे पोलीस पाटील आहेत आणि गावातले सर्व मोठे मान्यवर आमच्या राजूपाका आहेत सर्वांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन मिळते सावकार तुम्ही जे काही करणारच छान कराल एवढं तर आमच्या पाठीचे पाठीवर हात ठेवलेला आहे त्यांनी कंटिन्यू एवढं आम्हाला म्हणल्यामुळे अजून आम्हाला प्रेरणा मिळते आम्ही अजून त्याच्या फळ समोर जायचा आम्ही प्रयत्न करतो आणि तुमचा असंच आशीर्वादाने आणि अशाच तुमच्या सहकार्याने अजून आम्ही प्रगती करू आपल्या आणि जेणेकरून शेतकऱ्याला आपल्याला विशेष म्हणजे का कासळीमध्ये पैसा कसं येईल जास्त आणि जर जा पैसा आला तर लेकरबाळांचं शिक्षण होते शेतकऱ्याच्या मागे काय आहे आई वडील आहे लेकरबाळ आहे जर लेकराचं जर शेतीचं काही जर गणित फिसकले तर त्याचं पूर्ण अर्थकरण दिसून जाते त्याला योग्य पद्धतीचं बियाणं योग्य पद्धतीचं मार्गदर्शन योग्य पद्धतीचं खत नियंत्रण आणि औषधी नियंत्रण जर व्यवस्थित जर केलं शेतकऱ्याला तर त्याला उत्पादन जर चांगलं झालं त्याच्या पॉकेटमध्ये जर पैसे राहत त्याला काय म्हणते माझ्या मुंबईला ठेवतो किंवा नांदेडला ठेवतो त्याच्या ठेवते किंवा त्याच्या खेशामध्ये पैसे नाहीतर ठेवते जर त्याला पैसे जर तिथे त्याच्याजवळ तर त्यानं काय म्हणते कासळ्याच्या शाळेमध्ये टाकून देतो तर साधी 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 सुद्धा पण पाहते पण त्याचं उच्च शिक्षण होत नाही लेकरांचं त्यांच्या त्याच्या आई वडिला गोळ्या प्रत्येकाचे आई वडील वयोवर्ध होतात त्यांना गोळ्या म्हणजे टॅब्लेट्स लागतात किंवा तर त्यांचं एक एक गोष्टी जर आपण आणलो आज आपल्या अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव रुपयाचा आपण भाव मिळून देऊ लागलो पाचशे रुपये क्ंटल आपल्या शेतकऱ्याला आगावा मिळाले हेच आपल्या शिक्षणाला होईल आई वडिलाच्या आरोग्यासाठी होईल किंवा काही इतर गोष्टीसाठी होईल की आपण अशाच पद्धतीने अशाच पद्धतीने आपण म्हणजे शेतकऱ्यांना काय चांगल्या पद्धतीने आपल्याला देता येईल आणि आपल्या अंतकरणातून आपण शेतकऱ्यांना काय जेवढं बी होईल तेवढं आपण प्रयत्न करायचे आहेत प्रयत्न तर आपले चालूच आहेत अजून प्रयत्न समोर पण तुमच्या आशीर्वादाने आपल्याला अजून करायचे आहेत काही